मित्रांनो, एका गावाबाहेर नदी किनाऱ्याजवळ दोन साधू झोपड्या बांधून बरीच वर्ष राहत होते. दोघेही रोज सकाळी वेगवेगळ्या गावात जाऊन भिक्षा मागायचे आणि संध्याकाळ झाली की पुन्हा आपापल्या झोपडीत परत यायचे. लांबच्या गावी गेले असल्यास दोन ते तीन दिवसांनंतर ते परत घरी यायचे. या दरम्यान ते सतत देवाचं नामस्मरण करत असायचे. अशा तऱ्हेने दोघेही जवळपास एकाच प्रकारचं जीवन जगत होते. मित्रांनो, एके दिवशी रोजच्याच प्रमाणे ते भिक्षा मागण्याकरिता लांबच्या गावी गेले होते. ते गाव राहत्या जागेपासून दूर असल्यामुळे त्यांना घरी परत येण्याकरिता दोन दिवस लागणार होते. या दोन दिवसादरम्यान ते जिथे राहत होते त्या गावात जोरदार पाऊस, वादळ, वारे येऊन गेल्याचं त्यांना समजलं. हे समजताच ते पटापट पावलं टाकत आपल्या झोपड्यांजवळ जाण्यासाठी निघाले. जसजसं ते गावाजवळ आले तसतसं त्यांना मोडलेली झाडं, तुंबलेलं पाणी दिसू लागलं. काही प्रमाणात घरांना नुकसान देखील झालं होतं. हे बघताच त्यांना स्वतःच्या झोपडीची चिंता वाटू लागली. जागेवर पोहोचताच त्यांनी पाहिलं की दोन्हीही झोपड्यांना खूप प्रमाणात नुकसान झालं होतं आणि त्यातील सर्व सामान देखील वाहून गेलं होतं. एका झोपडीचा अर्धा भाग तुटून गेला होता तर दुसरी झोपडी पूर्ण मोडून फक्त त्याची लाकडं राहिली होती. उद्ध्वस्त झालेल्या झोपड्या पाहताच दोघेही साधू विचारात पडले की आता पुढे काय करायचं. थोड्याच वेळात त्यातील एक साधू, ज्याची झोपडी अर्धी मोडलेली होती, तो क्रोधित झाला आणि जोराजोरात ओरडू लागला, मी दररोज देवाची पूजा करतो, नामस्मरण व सेवा करतो, तरीही आज त्यांनी माझ्यावर हा प्रसंग आणला आणि अर्धी झोपडी तरी का ठेवली, ती देखील मोडायची होती. आता याचं मी काय करणार आणि पुढे कसं जगायचं हाच मोठा प्रश्न आहे. थोडंफार काही भिक्षा मागत जमा केलं होतं ते सर्व वाहून गेलं. आज देवावरचा माझा विश्वास पूर्णपणे संपला. आणि तावातावाने जाऊन पावसामुळे पाण्याने भरलेल्या नदीमध्ये उडी मारून जीव दिला. हे सर्व सुरू असताना देखील दुसरा साधू फार शांत होता. त्यांनी स्वतःवरचा संयम ढळू दिला नाही. अशा परिस्थितीत देखील त्यांनी देवाचे आभार मानले आणि म्हणाला, या वादळात मी जर इथे असतो तर झोपडीसोबतच मीही वाहून गेलो असतो. एवढंच नव्हे तर इतक्या वादळात देखील तू माझ्या झोपडीची लाकडं मागे ठेवलीस, ज्याचा वापर करून मी पुन्हा एकदा झोपडी बनवीन. माझी पूजा व्यर्थ गेली नाही आणि आज माझा तुझ्यावरचा विश्वास अधिक वाढला. सकाळ होताच तो साधू पुन्हा एकदा लाकडं गोळा करत झोपडी बनवण्याच्या तयारीला लागला.
साधूंबरोबर घडलेली घटना गावकऱ्यांच्या कानावर येताच त्यांनी त्या साधूला गावात बोलवलं व गावच्या सरपंचानी त्यांना गावातील देवळाजवळच एक छोटंसं घर राहायला दिलं आणि गावातील सदस्य बनवून घेतलं. तसंच त्याला गावोगावी जाऊन भिक्षा मागण्याची गरज नसून गावातील मंदिरातच एक काम देखील मिळवून दिलं, जिथे त्याला दोन वेळेचं अन्न आणि त्यांनी काम केलेल्याचे पैसे मिळू लागले. त्याबरोबरच उरलेल्या वेळात तो अधिक नामस्मरण करू लागला. अशा तऱ्हेने वाईट परिस्थितीत देखील चांगले विचार केल्याने तो पुढे खुश झाला. तर मित्रांनो, या कथेत आपण पाहिलं की दोन एकसारखं आयुष्य जगणाऱ्या माणसांच्या आयुष्यात एकसारखाच प्रसंग आला, पण या दरम्यान दोघांची विचार करण्याची पद्धत मात्र वेगवेगळी होती. एकाचे विचार सकारात्मक तर दुसऱ्याचे नकारात्मक असल्याने त्या घटनेचा प्रभाव त्यांच्या आयुष्यावर वेगवेगळा झाला. तर मित्रांनो, ही होती आजची कथा. आवडला असेल तर हा व्हिडिओ जरूर शेअर आणि लाईक करा आणि Maitri Dosti Corner हे चॅनल Subscribe केलं नसेल तर जरूर Subscribe करा आणि त्या बाजूचं जे बेल आयकन आहे तेही दाबा, म्हणजे मी नवीन व्हिडिओज टाकले की तुम्हाला नोटिफिकेशन्स येतील. तोवर स्वस्थ रहा, खुश रहा. धन्यवाद.